अवनी थांब, वेड लागलंय का? एंगेजमेंट झालीये आपली आणि आपलं लग्नही झालंय, विसरतेस का तू? तू अशी नाही जाऊ शकतेस मला सोडून. हे बघ, आपण निवांत बसून बोलू, ओके? आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी पर्याय असतात ना. मी खोटं बोललो यार, पण मला फक्त तू हवी होतीस म्हणून. तिचं असं तिरसट आणि परकेपणाचं बोलणं ऐकून क्षितिज मात्र अतिशय भावूक झालेला. तिला समजावायचा जीवापाड प्रयत्न करत होता. तो तिच्या मागे जात तिला समजावत निघाला होता. खोटं हे खोटं असतं क्षितिज. एक वेळ माझी खोटी शपथ घेतलीत, चला ठीक आहे, मला नाही काही प्रॉब्लेम, पण एवढी मोठी खोटी गोष्ट बोललात तुम्ही. बरं, त्या खोट्याने तुमच्या जीवाला धोका होणार असेल, ज्या खोट्याने लोकांना वाटेल की मी तुमची श्रीमंती बघून तुमच्याकडे आले आहे, तर मला नकोय हे नातं. मी नाही कंटिन्यू करू शकत, प्लीज. आपण ऐकत आहात Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 69. काही वेळ डान्स वगैरे चालू होता. एक साईडला जेवणं सुरू झालेली. गार्डन लॉनमध्ये जेवणाची व्यवस्था केली होती. डान्स वगैरे संपल्यावर सगळेच बाहेर लॉनमध्ये डिनरसाठी जायला निघाले. क्षितिज आज भलताच खुश होता, पण राहून राहून ती श्रावणी कशी बदलली हे त्याला कळत नव्हतं. शिवाय मघाशी आर्यश सोबत डान्स करताना त्याने तिला पाहिलं होतं, हे पण त्याच्या मनात जरा शंकाच निर्माण करून जात होतं. तरीही कदाचित आपणच जास्त विचार करतोय असा विचार करून तो त्याचं लक्ष ती पार्टी एन्जॉय करण्यावर वळवत होता. अवनी, तुम्हाला डिनर वगैरे करून घ्यायचं असेल तर घ्या ना. हो, पण तुम्ही. अरे मीही बसेन काही वेळाने, पण तुम्हाला जायचं आहे ना? हा आर्यश कुठं राहिला? त्याची नजर आर्यशला शोधत होती. एवढ्यात अवनीने त्याचं लक्ष वेधलं. क्षितिज ऐका ना, एक विचारू? विचार ना. ती श्रावणी इथं काय करते आहे? अवनीने तिला कधीचा छळणारा प्रश्न त्याला डायरेक्ट केला. अगं मलाही माहीत नाही, कदाचित डॅडनी बोलावलं असेल, तो त्याचे खांदे उडवत म्हणाला. पण त्या दिवशी ती कशी बोलत होती माहिती आहे ना? मग आज अचानक सगळं स्वीकारलं तिने. मला काहीतरी गडबड वाटते. Avni, you don't take tension, मी आहे ना. मला ही शंका येते आहेच, पण ती अजून तरी तसं काही वागली नाहीये आणि आता तर आपली एंगेजमेंट सुद्धा झाली आहे.
हो, हे सुद्धा खरं आहे खरं तर, पण खरं आहे की नाही? मग आता हा पण बिन सोड तू आणि आता तिचा काही विचार करू नकोस. आणि मंजू, शिवराम, तुम्ही तरी जेवून घ्या. हो ताई, आम्ही खरंच जाऊ, कारण आम्हाला खरंच भूक लागली आहे, मंजू म्हणत होती. हो जा ना मग, जा तुम्ही, मी नंतर बसेन, ते बरोबर दिसणार नाही. बरं जीजू, जातो हा आम्ही डिनरला, म्हणत मंजू आणि शिवराम निघून गेले. एवढ्यात क्षितिजच्या खांद्यावर पाठीमागून थाप पडली. काय रे, काही आहे का? एंगेजमेंट झाली की ग्रॅनी ग्रँडपाला विसरलास? मागे ग्रँडपा उभे होते. ओ डिअर ग्रँडपा, अहो ग्रँडपा असं काही नाहीये. नाहीये कसं? एवढी एंगेजमेंट झाली आणि आमच्या पायाही पडला नाहीये तुम्ही, हे असं असतंय का? ग्रँडपा अगदी मस्तीच्या मूडमध्ये मस्करी करत होते तसा क्षितिज अवनीकडे पाहून हसला. सॉरी आजोबा, पाया पडतो हा आम्ही दोघंही. क्षितिजकडे पाहत अवनीने इशारा केला आणि दोघंही ग्रँडपांच्या पाया पडले. अगदी सुखी रहा. आणि हो क्षितिज, ग्रॅनी कुठे ते जाऊन बघ जरा, आणि तिच्याही पाया पड, नाहीतर ती रुसून बसेल. ग्रँडपा क्षितिजला कानात म्हणाले. हो ग्रँडपा, आलोच. अवनी चल माझ्यासोबत. अहो कुठे? कुठे काय, ग्रॅनीच्या पाया पडायला, दुसरीकडे कुठेही नाही नेतय तुला. तो तिच्या डोळ्यात भेदक पाहत म्हणाला. त्या क्षणालाही तिच्या हृदयाची गती तीव्र होऊन गेलीच होती आणि अखेर ग्रँडपांच्या सांगण्यावरून तो तिला घेऊन ग्रॅनीला शोधायला निघाला. आणि एकदाची ग्रॅनी दिसली, ती एका ठिकाणी एकटीच बसलेली. ग्रॅनी पाया पडतो म्हणत क्षितिज आणि अवनीही वाकली, पण तिने फक्त क्षितिजच्या डोक्यावरच हात ठेवला. अवनीच्या डोक्यावर तर हात ठेवलाच नाही. अवनीला ते बरोबर जाणवलं. आली वाटतं माझी आठवण आत्ताशी, म्हणजे आहे म्हणायचं लक्षात मी आहे इथं अजून ते. अगं काही काय बोलते आहेस ग्रॅनी? बरं मॉम आणि डॅड त्यांच्या पाया पडायचं राहिलंच आहे, येतो हा आम्ही, म्हणत तिनं पुढं असं काही बोलू नये म्हणून तिला चुकवून क्षितिज अवनीला घेऊन लगेचच निघाला. या आता आमच्याकडं कोण लक्ष देईल, झालं आता तुमचं काम. तिने तोंड वाकडं केलेलं आणि क्षितिज तिच्याकडे दुर्लक्ष करत अवनीला ओढतच जान्हवी आणि कार्तिककडे घेऊन निघाला होता. क्षितिज, त्या अजूनही खुश नाहीयेत, अवनीनं मध्येच त्याला थांबवत विचारलं. इग्नोर हर अवनी, मी खुश आहे ना, मी दिसतोय ना तुला खुश, मग झालं, बाकी कोणाकडे पाहू नको, गॉट it? तो तिला डोळे मिचकावत म्हणाला. ठीक आहे, ती स्मित करत म्हणाली आणि मग मात्र त्याच्या मागोमाग निघाली. थोडं वाईट तर वाटत होतं तिला, पण वेळ मिळाला की त्यांनाही आपल्या स्वभावाने आपलंसं करू असा ती विचार करत होती.
जेवण खाणं आणि मग जान्हवीचं अवनीशी बऱ्याच लोकांशी ओळख करून देण्यात असा वेळ चाललेला. आता बरेचसे गेस्ट निघून चाललेले. घड्याळात आता 10:30 होत होते. आता श्रावणी आणि तिचे वडील निघणार होते. जान्हवी आणि कार्तिक त्यांच्यासोबतच बोलत उभे होते आणि ती निघाली म्हणताना ग्रॅनी आणि तिच्या पाठोपाठ ग्रँडपा तिथं आले. अवनीलाही तर निघायचं होतं, तीही जायच्या तयारीत होती. क्षितिजचा तर विचार होता तिला तो स्वतःच घरी सोडून येणार होता. त्यासाठी तो शिवराम, मंजिरी आणि अवनीला घेऊन जान्हवी आणि कार्तिककडे आला, जे श्रावणीच्या वडिलांशी बोलत उभे होते. मॉम, ऐक ना, मी अवनीला सोडून येऊ का? तो जान्हवीच्या कानात म्हणाला. तू जातोयस? अरे पण हो, येतो ना सोडून, प्लीज ना मॉम, तो बारीक तोंड करून म्हणाला. बरं थोडं थांब, यांना जाऊ दे, मग निघा. ऑल राईट, तू म्हणशील तसं. अरे आता कुठं निघालास, थोडं इथंच थांब. हो ग, आहे इथेच, क्षितिज म्हणाला आणि अवनीसोबत तो तिथंच थांबला आणि त्यांच्या बाजूला शिवराम आणि मंजूही येऊन थांबले. कॉंग्रॅच्युलेशन क्षितिज, तुझ्या आवडत्या मुलीसोबत एंगेजमेंट झाली, आता तरी खुश आहेस? श्रावणीचे बाबा म्हणाले. हो अंकल. तो त्यांच्या या प्रश्नावर कसा तरी हसला. सॉरी हा प्रकाशराव, तुम्हाला तर माहिती आहे ना, आजकालची मुलं स्वतःचं सगळं स्वतः ठरवतात, त्यामुळे झालं त्यासाठी खरंच माफ करा. तुमची श्रावणी खरंच खूप गोड आहे, पण आता काय करू शकतो, शेवटी संसार मुलांना करायचा आहे, ग्रँडपा हसत म्हणाले. हो खरंच आहे हे, खरंच सॉरी हा प्रकाश, कार्तिक ही वेळ मारून नेण्यासाठी म्हणाला. पण हे कबूल केलं ना की माझी मुलगी गोड आहे, मग काय? मी काय म्हणतो कार्तिक, आपण आत्ताही नात्यात राहू शकतोय की, श्रावणीचे बाबा म्हणाले. मी समजलो नाही, कार्तिकने हसत विचारलं. तुमचा दुसरा मुलगा आर्यश, आता मघाशी पाहिलं ना, श्रावणी आणि आर्यश दोघं डान्स करत होते. बघ म्हणजे विचार होत असेल असा तर आम्हालाही चालेल. ओ श्रावणी आणि आर्यश, काहीच हरकत नाही, असंही चालेल की कार्तिक, ग्रॅनी मध्येच उत्साहात म्हणाली. हो, असा तर विचार मी केलाच नव्हता, आम्ही विचार करून सांगतो, कार्तिक जान्हवीकडे पाहत म्हणाला. पण श्रावणी कुटुंबाकडून या नवीनच आलेल्या बॉलमुळे तिथेच उभ्या असलेल्या क्षितिज आणि अवनीने मात्र एकमेकांकडे पाहिलं. क्षितिजला आता मात्र डोक्यात टूब पेटली. काही गोष्टींचे अर्थ त्याच्या लक्षात येऊ लागले. अच्छा, तरीच ती आज इतकी शांत राहिली होती, पण हे असं प्रेम आहे तर हिचं. आता माझ्याऐवजी आर्यश चालतोय हिला. वाव, नक्की माझ्या आणि आर्यशबद्दल काही वाटत आहे का बस पैसा पाहत आहेत हे लोक? क्षितिज विचारात हरवलेला.
बरं ठीक आहे, वेळ घ्या यावेळी, पण मागच्या वेळीसारखं नका हा करू, श्रावणीचे बाबा म्हणाले. बरं बरं ठीक आहे, वेळ घ्या यावेळी, पण मागच्या वेळीसारखं नका हा करू, श्रावणीचे बाबा म्हणत होते. हो हो नक्कीच, कार्तिक म्हणत होता. श्रावणी बेटा, करत जा हा अधूनमधून मला फोन, ग्रॅनी म्हणाली. अहो ग्रॅनी, नक्की करेन, श्रावणी अगदी ब्राईट स्माईलसह म्हणाली. पण तुमच्या क्षितिजने मात्र कमाल केली हा, श्रावणीचे वडील आता मध्येच त्यांच्या चालीचं नवीन अस्त्र काढत म्हणाले. का, काय झालं? आजोबा म्हणाले. हेच म्हणजे क्षितिजच नाही हो, तुमचं सगळं कुटुंबच फार वेगळं आहे. ग्रेट आहात तुम्ही. अरे पण असं का म्हणत आहेस ते सांग तरी, कार्तिकनेही आता विचारलं. अहो कारण या मुलीला एवढा मंगळ असूनही तुम्ही क्षितिजचं तिच्याशी लग्न ठरवलंय. खरंच असं मोठं मन ठेवणं प्रत्येकाला जमत नाही. तसंही आजच्या काळात असला मंगळ वगैरे पाहणं म्हणजे अगदी थोतांड आहे म्हणा, पण खरंच मानलं तुम्हा लोकांना. काय, हिला मंगळ आहे? आता हे काय नवीन, हे तर माहीतच नव्हतं मला, ग्रॅनी अचंबित होऊन म्हणाली. इकडे तो विषय निघाला तसं अवनीच्या अंगाला मात्र चांगलाच थरकाप सुटला. त्या क्षणाला तिनं क्षितिजकडे आणि क्षितिजने अवनीकडे पाहिलं. आता मात्र खूप मोठा घोळ होणार हे क्षितिजच्याही ध्यानात आलेलं, त्यालाही टेन्शन आलेलं. जान्हवी, कार्तिक, अरे तुम्हाला काही कळतंय का? स्वतःच्या मुलाचं आयुष्य तुम्ही असं धोक्यात घालायला चाललाय. आमच्या कानावर घालावं एवढंही नाही वाटलं तुम्हाला? निदान हे सगळं करण्याआधी पत्रिका तरी बघायची होती एकदा, ग्रॅनी चिडचिड करत म्हणाली. ग्रानी, मी असलं काही मानत नाही, तू प्लीज नको त्या गोष्टीमध्ये काढू नकोस, क्षितिज मध्येच म्हणाला. जान्हवी मात्र कार्तिककडे पाहत होती. तसंही जान्हवीने आधीच कार्तिकला तिच्या मंगळाविषयी कल्पना दिलेली, त्यामुळे त्याला यामध्ये शॉक असण्यासारखं काही वाटलं नव्हतं. पण ग्रॅनीची रिॲक्शन मात्र त्यालाही अपेक्षित नव्हती. हो ना, खरंच ग्रेट आहे अवनी, आणि लकी सुद्धा, जिला क्षितिजसारखा नवरा मिळतोय. नाहीतर माहितीये तिचं लग्न ठरत नव्हतं कित्येक दिवस. मंगळ असूनही एवढा भारी नवरा, वा ग्रेटच, श्रावणी मध्येच म्हणाली. एक मिनिट, पण मला हे मंजूर नाहीये. माझ्या पोराला खाऊन टाकेल ही मुलगी. जान्हवी, कार्तिक ही एंगेजमेंट मी मानत नाही आणि तुम्हाला करायची असेल तर मी इथं थांबणार नाही, म्हणत ग्रॅनी चिडून आता वर निघाली. तेव्हा अवनी पुढे होत त्यांना थांबवू लागली. ग्रॅनी, अहो असं करू नका, हवं तर मी माफी मागते तुमची, पण आमचं यावर बोलणं झालंय आधी, आणि तसंही क्षितिजला सुद्धा मंगळ आहे ना, मग तसं चालतं हो. माझे बाबा सुद्धा पत्रिका पाहायचे, त्यांना माहिती होती त्यातली.
काय म्हणालीस? कोण म्हणाल माझ्या लेकराला मंगळ आहे? थोडा विचार करून तरी बोल जरा. जान्हवी, अगं काय बोलते आहे ही? आपल्या क्षितिजला मंगळ आहे का तेव्हा? सांग आता हिला. तुला काय फक्त यायचं असेल या घरात कसंही करून? श्रीमंती पाहिली की चांगल्या चांगल्यांचे डोळे दिपावतात. तू काय चीज आहेस? ग्रॅनी असं काही बोलली तसं अवनीला ते चांगलंच लागलं. ग्रॅनी, हे तू काहीही बोलतेस हा आता, ती अशी नाहीये, क्षितिज पुढं होऊन म्हणाला. प्रिया, काय बोलते आहे सगळं? तू वर चल बरं माझ्यासोबत. ग्रँडपा मध्ये येत ग्रॅनीला वर घेऊन निघाले. एक मिनिट थांबा ग्रँडपा, अवनी त्या दोघांना थांबवत म्हणाली. अवनी, जाऊ दे, तू त्यांच्याकडे लक्ष नको देऊ. तुला घरी जायचंय ना, ऑलरेडी लेट झालाय, चल मी तुला सोडतो. क्षितिज तिचा हात पकडत म्हणत होता, पण तिनं तो सोडवला. हे एक मिनिट क्षितिज, मला माझी बाजू क्लिअर करू द्या. ग्रॅनी, ग्रँडपा, मॉम, डॅड, मी शपथ घेऊन सांगते माझ्या बाबांची की तुमचा काहीतरी माझ्याबद्दल गैरसमज होतोय. मला तुमच्या श्रीमंतीशी काहीही घेणं देणं नाहीये. आणि क्षितिज तेच म्हणाले होते मला त्यांना मंगळ असल्याचं. हो ना क्षितिज, हे खरंय बरोबर? ती अगदी जडावल्या शब्दात म्हणाली. तिची नजर आता क्षितिजकडे होती. ग्रॅनी, काय मिळालं तुला हे असं बोलून? प्लीज आता हा विषय बंद करा. तसंही आपली एंगेजमेंट झाली आहे आता. अवनी, चल मी तुला सोडतो, म्हणत त्याने पुन्हा अवनीचा हात पकडला, पण तिनं एकदम तो झटकला. आधी मला सांगा क्षितिज, तुम्ही मला म्हणाला होतात ना की तुम्हाला मंगळ आहे, त्यासाठी तुम्ही माझी खोटी शपथ सुद्धा घेतली होती, हो का नाही? हो अवनी, मी बोललो होतो, कारण बस आता यापुढे एक शब्दही बोलू नका. म्हणजे खोटं बोललात तुम्ही मला. तुमच्या जीवाला धोका पोहोचावा असं कधीतरी वाटत होतं का मला? सांगा ना, मी असं कधी करू शकते? पण बस तुम्हाला जाऊ दे, मला बोलायचंच नाही आता यावर. अवनी, माझं ऐक ना, मी तुला जाताना सगळं समजावतो, तू चल तर आधी इथून. अवनी, ए बेटा शांत हो, आपण बोलू यावर. क्षितिज जा, तू तिला सोडून ये. इतका वेळ शांत जान्हवी पुढं होऊन तिला समजावत म्हणाली. अहो मम, आलोच मी तिला सोडून. शिवराम, मंजू चला. अवनीच्या आता हातपाय लटपटू लागलेले. तिला हाताला पकडून क्षितिज कारकडे निघाला. त्याचा तिला प्रचंड राग आलेला आणि आपल्याबद्दल आजी असा विचार करते आहे पाहून ती अगदी कोलमडलेली. तिच्यासाठी हा आरोप अगदीच असहनीय होता. पण कारपर्यंत येत आहे तोच अवनीचा राग चांगलाच तिच्यावर हावी झाला. त्याने तिला बसायला फ्रंट डोअर ओपन करून दिलं, पण तिनं मात्र एकदम त्याचा हात झटकला. मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हा क्षितिज, माफ करा, पण मी नाही मानत ही एंगेजमेंट आणि तुम्हाला काही गरज नाहीये आम्हाला सोडायला यायची. आमचं आम्ही बघू.
ही तुमची एंगेजमेंट रिंग. म्हणत तिनं एकाएकी हातातली एंगेजमेंट रिंग काढून त्याच्या हातावर ठेवली. तसं क्षितिजला मात्र फार लागलं आणि त्याच्या लक्षात काय होतं आहे हे येईपर्यंत ती पुढे जात त्या दोघांना म्हणाली, तुम्ही दोघं काय बघत बसलाय, चला घरी आता आपल्या. झाला एवढा तमाशा पुरे नाहीये का? अवनी थांब, वेड लागले का? एंगेजमेंट झाली आहे आपली आणि आपलं लग्नही झालंय, विसरतेस का तू? तू अशी नाही जाऊ शकत मला सोडून. हे बघ, आपण निवांत बसून बोलू, ओके? आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी पर्याय असतात. अवनी, मी खोटं बोललो यार, पण मला फक्त तू हवी होतीस म्हणून. तिचं असं तिरसट आणि परकेपणाचं बोलणं ऐकून क्षितिज मात्र अतिशय भावूक झालेला. तिला समजावायचा जीवापाड प्रयत्न करत होता. तो तिच्या मागे जात समजावत निघाला होता. खोटं हे खोटं असतं क्षितिज. एक वेळ माझी खोटी शपथ घेतली, चला ठीक आहे, मला नाही काही प्रॉब्लेम, पण एवढी मोठी गोष्ट खोटं बोललात तुम्ही, बरं त्या खोट्याने तुमच्या जीवाला धोका होणार असेल, ज्या खोट्याने लोकांना वाटेल की मी तुमची श्रीमंती बघून तुमच्याकडं आले आहे, तर मला नको हे नातं, मी नाही कंटिन्यू करू शकत, प्लीज. म्हणत तिने चक्क हात जोडले होते त्याच्यासमोर आणि ती पुढच्या क्षणाला वळली आणि रस्ता क्रॉस करू लागली. ते आता चौकात आलेले जिथं रहदारी असायची. जीजू don't वरी, मी तिला घरी गेल्यावर समजावते. मंजू तेवढ्यातून जाता जाता क्षितिजला म्हणाली. हो तुम्ही काळजी करू नका, घरी गेल्यावर बोलतो आम्ही तिच्याशी, शिवरामही म्हणाला. पण क्षितिजला मात्र अवनीचं हे तुटक वागणं सहन होत नव्हतं. तुम्ही आता तिथेच थांबणार आहात का? अवनी एव्हाना त्या दोघांना रस्ता क्रॉस करता करताच म्हणाली. हो आलो म्हणत मंजू आणि शिवराम ही काहीच क्षणात पलीकडे पोहोचले. क्षितिज डोळ्यात अश्रू घेऊन तिथेच तिच्याकडे एकटक पाहत होता. अवनी प्लीज थांब ना, अशी जाऊ नकोस यार, त्यातूनही तो म्हणाला. वाहनाच्या गोंगाटात तो आवाज मिसळला. तिला ऐकू जाणं अशक्यच होतं. त्याची नजर तिनं काढून दिलेल्या हातात असलेल्या तिच्या अंगठीकडे गेली. ती हाताची मूठ त्याने घट्ट झाकलीच होती आणि एवढ्यात मागून जोरात येणाऱ्या एका ट्रकने क्षितिजला उडवलं. जोरात आवाज झाला म्हणून अवनीसह शिवरामने त्या दिशेला पाहिलं आणि ते दृश्य पाहून अवनीला चक्करच यायची बाकी होती. तिच्या तोंडून जोराची किंचाळी बाहेर पडली. क्षितिज! आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. बघूया श्रावणीचा हा डाव सक्सेसफुल होतोय का. ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.